tehsildar कार्यालयाशी सामान्य नागरिकांचा नेहमी संबंध येतो. मात्र इथल्या मनमानी कारभारामुळे सामान्याची सतत अडवणूक होते. इथले अनेक अधिकारी बेईमानी करत कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन अधिकाराचा दुरुपयोग करतात. असाच प्रकार महाराष्ट्र जमीन अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न मध्ये झाल्याची प्रकरणं समोर आली. हस्तलिखित सातबारा उतार्यातील केवळ चुका दुरुस्ती करण्याचे आदेश देणं अपेक्षित होतं. मात्र काही तहसीलदारांनी अनेक प्रकरणात शेरे कमी करण्याचे आदेश दिले. याबाबत संशयास्पद व्यवहार झाल्याच्या तक्रारी शासन दरबारी पोहोचल्या. त्यामुळे ज्या ज्या तहसीलदारांच्या कार्यकाळात हे आदेश देण्यात आले त्यांची राज्य सरकारनं दफ्तर तपासणी सुरू केली आहे. पुणे जिल्ह्यातील पंधरा तहसीलदारांची तपासणी सुरू झाल्यानं त्यांचे धाबे दणाणले आहेत. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Pune जिल्ह्यात पुणे शहरासह हवेली, मावळ, मुळशी, बारामती, इंदापूर, दौंड, जुन्नर, आंबेगाव, खेड, भोर, वेल्हा, शिरूर आणि पुरंदर अशी तहसील कार्यालये आहेत. जिल्हा प्रशासनामध्ये महसूल विभाग, कुळ कायदा शाखा असे अनेक विभाग आहेत. या विभागांशी संबंधित काही कामे ही tehsildar कार्यालयाकडून केली जातात. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या एकशे पंचावन्न अंतर्गत तहसीलदारांना हस्तलिखित चुका दुरुस्तीचे अधिकार दिले होते. मात्र त्यांनी अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन नवीन शेतीचे शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल झालेले शेरे, वारसाच्या नोंदी कलम एकशे पंचावन्न जारी करून कमी केल्या. भूमी अभिलेख विभागानं सातबारा उतार्याचा संगणकीकरण प्रकल्प राबवला. यात मूळ सातबारा आणि हस्तलिखित सातबारा यात अनेक ठिकाणी तफावत आढळून आली. महाराष्ट्र जमीन अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्न मध्ये तहसीलदारांनी अधिकाराचा दुरुपयोग केल्याचंही समोर आलंय. तसेच संशयास्पद व्यवहार झाल्याचा अनेक नागरिक व लोकप्रतिनिधींनी शासन दरबारी तक्रारी केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर राज्याचे अवर सचिव संजय जाधव यांनी विभागीय आयुक्तांना या प्रकरणात तहसीलदारांची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पुणे विभागीय आयुक्तांनी एकशे पंचावन्न ची अनियमितता झाल्याच्या प्रकरणांचा तातडीने तपास करावा असे आदेश जारी केले. त्यानुसार पुणे जिल्ह्यातील पंधरा तहसील कार्यालयांच्या दफ्तर तपासणीचे काम सुरू झाले. त्यामुळे अधिकारांचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांचे दाबे दणाणले आहेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.